नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहिणीचा जो काही एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आहे तो आता महिलांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता हा कधी जमा होणार आहे या संदर्भातली जी काही तारीख आहे ते आता फिक्स करण्यात आलेली आहे. तर आता हा 10वा हप्ता याची काय तारीख आहे, कधी हप्ता जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे हा पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया ही आजपासून सुरू करण्यात येत आहे. तर पहा, जे काही पात्र बहिणी असतील ज्यांचे आधार लिंक हे आपल्या बँकेशी सीडिंग केलेले असेल अशा बहिणींच्या खात्यामध्ये हा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आता ह्यो आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींना निधी हा थेट त्यांच्या खात्यामध्ये प्राप्त होणार आहे. तर आजपासून म्हणजे आजची 2 तारीख आहे, 2, 3, 4, 5 ह्या 5 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.